नमस्कार बालमित्रांनो, आज आपण प्रेरणादायी कथा पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण प्रेरणादायी कथा. प्राचीन काळातील ही कथा. एका गावात एक संत राहायचे. एक दिवस मध्यरात्री कोणीतरी त्यांचे दार वाजवले. दार उघडले तर त्यांचा एक शिष्य बाहेर उभा होता आणि त्याच्या हातात धनाने भरलेली पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे अवाक झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाला की, गुरुजी, मला हे धन आत्ताच दान करायचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळीही दान करू शकतो. एवढ्या रात्री येण्याची काय गरज होती? त्यावर शिष्य म्हणाला, गुरुजी, आपणच सांगता, चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच केले पाहिजे, नंतर आपले मन बदलू शकते. त्यामुळे मी विचार केला की जर मी आत्ताच गेलो नाही तर सकाळपर्यंत माझ्या मनात वाईट विचार येऊन निर्णय बदलू शकतो, म्हणून मी धन घेऊन आपल्याकडे आलो आहे. कथेची शिकवण. या छोट्याशा कथेची शिकवण एवढीच की आपल्या मनात चांगले वाईट असे अनेक प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामुळे जर आपल्या मनात काही चांगले काम करण्याचा विचार आला तर ते लगेच काम करा, कारण वाईट विचारांमुळे आपले मन बदलू शकते. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.